झापुक झुपुक सिनेमा, सिनेमा की झोपेची गोळी. मी काल गड्यावर बसून थेट शहरात गेलो, एक नवीन सिनेमा बघायला. नाव काय? झापुक झुपुक प्रेमाचा झणका. पण प्रेमाचा झणका नव्हे रे, थेट डोक्याचा भडका. हिरो काय भारी होता. म्हणजे त्याचं ॲक्टिंग बघून वाटलं, हा माणूस फिल्मसाठी नाही, फॉर्मासाठीच जन्मलाय. तुझ्यासाठी काहीही करीन. आणि पुढच्या सीनमध्ये पोरगी दुसऱ्यासोबत पलायन करते. हिरो म्हणतो, मी तुझं नशीब नाही. मी मनात म्हटलं, हो रे, नशीब असतं तर सिनेमा लागलाच नसता. त्या हिरोईनची गोष्ट सांगू. ती प्रत्येक सीनमध्ये एवढा मेकअप करून आली की वाटायचं, अरे, सिनेमात भूमिका करते की ब्युटी पार्लरची जाहिरात. गाणं सुरू झालं, झाप झाप माझ्या प्रेमाचा झुला. पण ऑडियन्स झुला काय झोपली. एका बाबांनी तर खुर्चीवर अंग चोळून चक्क घोरणं सुरू केलं. म्हणजे सिनेमा नाही, झोपेचं आयुर्वेदिक औषध. क्लायमॅक्समध्ये हिरोनी हिरोला मिठी मारली आणि पब्लिकला वाटलं, आता हे दोघं एकत्र मेलं तरच आपलं तिकीट वसूल. हा सिनेमा पाहून मी ठरवलं, पुढच्या वेळी सिनेमा बघायला जायचं नाही, थेट लग्नात जेवायला जाईन.